बऱ्याच दिवसांपासून ऊन पडलेलं नाही बघा, आणि ऊन पडलं नाही म्हटल्यानंतर कितीतरी विषाणूजन्य आजार जे आहेत ते या वातावरणामध्ये पसरत आहेत. दमट वातावरण आहे, शुष्कता, आर्द्रता याचा जर आपण रेशो बघितला तर आर्द्रता खूप वाढलेली आहे आणि वातावरण एवढं दमट झालेलं आहे की या दमट वातावरणामध्ये विषाणूजन्य आजारांची संख्या ही वाढत जाते. स्पेसिफिकली जर बघितलं तर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन, ज्याला आम्ही श्वसन मार्गाचे आजार म्हणतो, ते सगळ्यात जास्त वाढलेले दिसत आहेत. सर्दी खोकल्यांना लोक बेजार आहेत, खोकला लवकर जात नाही आहेत, घसे खवखवत आहेत, ताप येतोय, डोळे येण्याची साथ सुद्धा चाललेली आहे, अंगभर पुरळ येत आहेत. त्याला आपण हँड फूट माउथ डिसीज असं म्हणतो, म्हणजे तोंडामध्ये छाले, हाताला छाले, पाय पायांना छाले आणि प्रचंड फणफणाट अमाऊंटमध्ये ताप पण येतो. हे सगळे आजार त्याच्यामध्ये आहेत. आणि त्याच्यात अजून एक भर अशी पडली की अशा काळात जर बाहेरचं खाल्लं तर डायरियाचे सुद्धा पेशंट त्याच्यामध्ये बघायला मिळत आहेत. अशा सर्व कारणांमुळे प्रतिकारशक्ती खाली आलेली असते, दमटपणा वाढलेला असतो आणि त्याच्यामुळे आजारपणांची संख्या ही प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आपल्याला बघायला मिळते. कोविडच्या काळामध्ये आपण एक गोष्ट शिकलो की जर स्वतःचे हात आपण स्वच्छ धुवायला शिकलो, गर्दीची ठिकाणं जर टाळली आणि जर प्रतिकारशक्ती चांगली जर ठेवली तर या आजारांपासून आपला बचाव होत असतो. मग प्रतिकारशक्ती चांगली ठेवणं म्हणजे काय, बाहेरचं आबरचबर खाणं बंद केलं पाहिजे. पोळी भाजी वरण भात हा जो घरातला जो मुख्य अन्नाचा आहार आहे तो घेतला पाहिजे, फळफळावळ घेतली पाहिजे, पुरेशी झोप घेतली पाहिजे. हे जरी आपण व्यवस्थित करू शकलो तरी सुद्धा आपण या आजारांपासून संरक्षण मिळवलं असं म्हणता येईल. शाळांमध्ये सुद्धा गर्दीची ठिकाणं खूप असतात, त्या ठिकाणी पण मुलं एकमेकांवर खोकतात, तर तिथे रुमाल, मास्क या गोष्टींचा जर वापर आपण वाढवला तर आपली मुलं ही आपण सुरक्षित ठेवण्यासाठी सक्षम बनवू शकू.